पहिले तर मी सांगेन की ह्या चार का हाचा खूप लोकांना प्रश्न पडतो. तर आधीच्या ह्या आमच्या होत्या आणि मग दादाचं जेव्हा लग्न झालं तर आमच्याकडे प्रथा आहे की वहिनीच्या माहेरहून गौराई येतात. सो मग त्या तिच्या आईने दिलेल्या दुसऱ्या दोन आहेत, सो त्यामुळे ह्या चार आहेत.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सध्या गणेशोत्सव आहे आणि गौरींचं देखील आगमन झालंय आणि याच निमित्ताने मी बाबर यांच्या घरी आली आहे. सो विजया भेटली. विजया, कशी आहेस?
मस्त, तुम्ही कसे आहात? तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे आमच्या घरी.
Thank you so much. आणि हेच म्हणेल की दरवर्षी असतं की विजयाकडे जायचं आणि ही विजयाची हक्काची सुट्टी असते, म्हणजे विजया ही सुट्टी सोडूच शकत नाही.
हो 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 शकत नाही, अजिबातच नाही.
मला सांग, यावेळेस किती अट्टहास केला होता आणि किती मदत करते सुद्धा घरी वगैरे.
नाही, अट्टहास सुट्टीचं म्हणशील तर खूप खूप केला, खूप प्रयत्न करून मी सुट्टी मिळवली आणि फायनली मी आले घरी. पहिल्या दिवशी मला खूपच म्हणजे सकाळी पहाटे नाईट शूट करून मग सकाळी पहाटे 5 वाजता आले, त्यामुळे डेकोरेशन करायला मिळालं नाही. पण गौरीची माझी हक्काची सुट्टी जसं तू म्हणालीस, मी करेक्ट काल 5 वाजता पोहोचले आणि 5:25चा आमचा आगमनाचा वेळ होता. सो तो मी बरोबर गाठला. म्हणजे खरंच बाप्पानेच पोहोचवलं की बाबा तू पोच वेळेत. आणि डेकोरेशनचं म्हणशील तर मला अजिबात ह्या वर्षी हातभार लावता आला नाही, कारण की मी जसं म्हणाले मी खूप शूटिंग करत होते. आणि पण दादा, जीजू, पप्पा, ताई, वहिनी, आई सगळ्यांचा याच्यात खूप मोठा वाटा आणि त्यांनी खूप मेहनत करून ठरवून ह्या वर्षी छान आरास केली बाप्पाची.
यावेळेस खरंच आरास खूप छान आहे, कारण वारीत नेत आहेत असं वाटतंय बाप्पाला.
हो, येस. <chuckles>
सो हे सगळं ठरलं कधी होतं एकंदरीत?
दरवर्षीप्रमाणे कसं असतं आमचं लास्ट मोमेंट असतं की काय करायचं, मग आम्ही फुलं लावून डेकोरेट करून टाकतो. पण यावर्षी मी त्यांना मागच्या वर्षीच सांगितलेलं की आपण यावर्षी काहीतरी करूया. जरी मला त्याच्यात इनपुट टाकता येत नाही, पण मी असेल व्हिडिओ कॉलवरती किंवा मेसेज आपल्या ग्रुपवरती आम्ही असतोच. सो यावर्षी चाललेलं आमचं ग्रुप बिफोर हँडच सगळं सुरू झालं होतं की नाही असं असं करूया. मग ठरलं की नाही ह्या वर्षी आपण विठ्ठलाची वारीची थीम करूया, दादाची आयडिया. आणि मग दादा लागला कामाला.
वा.
<chuckles>
हो, आणि काल विजयाच्या एका स्टोरीने तिची जी स्माईल होती ना, त्यातनंच कळालं की ती घरी जाते. मला सांग, गौरीचं आगमन होतं आणि तू एक स्टोरी टाकलेली की सगळेजण गौरीला सजवतायत. सो मला त्याचीच माहिती पाहिजे की दागिन्यांविषयी माहिती पाहिजे, कारण की मी ऐकले की हे सगळे दागिने घरचेच असतात आणि प्रत्येक वर्षी एक दागिना असा वाढत जातो.
हो
सो ही काय खासियत आहे आणि हे दागिन्यांची माहिती हवी आहे.
हो हो. खरं पहिले तर मी सांगेन की ह्या चार का हाचा खूप लोकांना प्रश्न पडतो. तर आधीच्या ह्या आमच्या होत्या आणि मग दादाचं जेव्हा लग्न झालं तर आमच्याकडे प्रथा आहे की वहिनीच्या माहेरहून गौराई येतात. सो मग त्या तिच्या आईने दिलेल्या दुसऱ्या दोन आहेत, सो त्यामुळे ह्या चार आहेत.
आणि दागिन्यांचं म्हणशील तर दरवर्षी म्हणजे आता मी लहान असल्यापासून मी हे सगळं बघत आली, हे सगळं करत आले स्वतः. छोटासा का हातभार होईना, पूर्णपणे नाही करता आलं तरी, तर ही जपून ठेवलेले आहेत सगळे दागिने. असं काही स्पेशल असं काही नाहीये. आम्हाला जे आवडेल किंवा आपण स्वतःला नटवतो जेवढं तेवढंच आम्ही गौराईला नटवतो.
येस.
सो ते खूप आमच्याकडची छान पद्धत आहे की आदल्या रात्री आम्ही सगळे छान ताई, मोठी आई, वहिनी, ताई, मी, आम्ही सगळ्या मिळून, त्यातल्या त्या दादाचा पण बऱ्यापैकी हातभार असतो की काही अडलं वगैरे तर. सो असं छान गौराईचं आम्ही छान म्हणजे त्यांना सजवतो, नटवतो असं आहे.
येस, यासोबतच नैवेद्य देखील खूप छान छान असतं. मला सांग यावेळेस काय काय नैवेद्यामध्ये ठेवलंयस तू?
हो, दरवर्षीच असतं. हे सगळं घरी बनवलेलं आहे. काही आईने बनवले, काही मोठ्या आईने बनवले, ताईने बनवले, वहिनीने बनवले. सो चकली आहे, करंजी, तिथे आईने काहीतरी वेगळ्याच प्रकारच्या चकली बनवल्यात, शेव आहे, लाडू आहे, ते चंपाकळी म्हणून असं आहे तिथे, जे थोडंसं असं चिरोटेसारखं असतं.
हो.
आणि इथे पुऱ्या आहेत ज्या थोड्याशा थोड्याशा गोड गोड अशा आहेत. आणि आपलं मेन नैवेद्य जे कटाची आमटी, वडी, भजी, कुरवडी, पोळी, आमटी, भात असा असा बेत आहे.
वा, मला सांग की घरी असल्यावर किती मदत करते का हे आता नैवेद्य समज किंवा घरी असशील सुट्टीला तेव्हा जेवण बनवण्यात किती मदत करतेस?
जेवण बनवण्यात इतका रस खरंच नाहीये मला, पण तरी मी बाकीच्या गोष्टींमध्ये मदत करते. म्हणजे कपडे सुकत घालणे, झाडू मारणे, आवरून ठेवणे, हे सगळ्या गोष्टी करते मी.
पण मगाशीच तू म्हणाली की माझ्या घरातल्या प्रत्येक गौराईकडनं मी काही ना काही शिकत असते. सो मला आईकडनं काय शिकते आणि बहिणीकडनं काय शिकते हेच खरं तर पहिले ऐकायचं.
<laughs> आईकडून मी म्हणेल की जसं मी एका मागच्या माझ्या एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले की आई म्हणजे आपलं घर आहे, म्हणजे आई नसेल तर आपल्याला घराला घरपण येत नाही, अशी ती टॅगलाईन त्यांनी दिली होती आणि जी खरंच खरी आहे. तर आई म्हणजे माझं घर आहे. सो आईकडून कसं एकत्र ठेवायचं घरच्यांना हे मी शिकते, किंवा एकत्र इन जनरल माणसांना कसं आपण मिळून मिसळून राहायचं हे मी शिकते आईकडून. म्हणून आईकडून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारखं, पण मेन प्रखरपणे ही सांगण्यासारखी गोष्ट आहे की आपली आई म्हणजे ती सगळ्यांना सांभाळून ठेवणारी आई असते.
येस.
ताईकडून मी हे शिकेन की कसं सगळ्या गोष्टी म्हणजे सांभाळ करणे एक स्त्री म्हणून, म्हणजे ऑफिस पासून ते घर ह्या दोन्ही गोष्टी कशा सांभाळते ती, ह्या गोष्टी मी ताईकडून शिकते. मोठी आई माझी आहे, तिच्याकडूनही मी शिस्त ही बरीच तिच्याकडे आहे, तर ती गोष्ट मी तिच्याकडून शिकते. माझी वहिनी आहे, वहिनीकडून मी कसं स्पिरिच्युअल गोष्टी करू शकतो आपण, किती देव आणि हे सगळ्या गोष्टी किती महत्वाच्या आहेत किंवा त्यांना आपण केल्याने आपल्याला त्याची मनशांती कशी मिळते, ह्या गोष्टी मी शिकते. सो प्रत्येकीकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे.
हो, पण आता गौराई आल्यावर एक वेगळी एनर्जी घेऊन येतात. मला सांग की जसं आपण म्हणतो की बाप्पा कलेचे दैवत आहे, तर काय मागितलेस यावेळेस की बाबा माझ्या करिअरमध्ये ही गोष्ट यावेळेस घडू दे असं?
मी जसं दरवर्षी म्हणते, मी काहीच असं स्पेसिफिकली मी कधीच काही मागत नाही.
मी हेच म्हणेन की माझी जी स्वप्न आहेत ती त्याला माहिती आहेत, ती हळूहळू पूर्ण करतोय. मी माझ्या परीने सगळे माझे एफर्ट्स टाकते, त्यासाठी माझं फुल डेडिकेटेडली मी खूप आहे माझ्या कामाशी. सो तेच सगळं छान सुरळीत राहू दे आणि छान असंच माझी प्रगती होत राहू दे, हेच मी नेहमीच मागते.
येस, पण या सगळ्यासोबत काल रात्री जागरण केले आणि आज खेळ रंगणार आहे, कारण दरवर्षी रंगतात.
हो, येस, रात्री.
सो मला सांग यावेळेस काय काय तयारी केली आहेस एकंदरीत तू?
हो, काय तयारी करायची गरजच नाहीये आम्हाला. ते इतकं अंगवळणी झाले लहानपणापासून, मी तर करत आले, त्या आई वगैरे तर कधीपासून करतात त्यांच्या लहानपणापासून, त्यामुळे ते इतकं अंगवळणी की आत्ता म्हणशील तर आत्ता मी फुगडी घालायला तयार आहे.
वा, मला एक सांग काय काय असणार आहे संध्याकाळी असं?
इतके सगळे खेळ, सगळे मंगळागौरीचे जे खेळ असतात ते असं म्हणजे मला त्याची नावं माहिती नाहीत, बस फुगडी असते, म्हणजे फुगड्यांचाच खूप प्रकार असतात. मग ते काटवट अणा म्हणतात त्याला, ते आहे. एक कोंबडा प्रकार करतात ते आहे. मग ते सूप घेऊन करतात, कळशी घेऊन करतात, सगळे सगळे खेळ खेळतो आम्ही.
वा, पण जसं गौराईला सजवलं जातं तसंच आज विजया देखील नटून आली.
<laughs>
मला एक सांग, जसं आल्यावर म्हटले की खूप छान दिसते. सो दरवर्षी एक प्रश्न असतो ना की कोणाला क्रेडिट आहे या सगळ्या लुकचं, की ठरवलेलं साधी की?
नाही, ह्या वर्षी मी ठरवलेलं की आपण गौराईसारखं नटूया, म्हणजे दरवर्षी नटतेच पण एक्स्ट्रा असं छान गौराईसारखं नटायचंच होतं मला यावर्षी. आणि माझी ताई आहे गंगोत्री ताई म्हणून, तर तिनेच सगळं मला मेकअप, हेअर, ड्रेपिंग पासून सगळं तिनेच केलंय यावर्षी.
वा, पण या सगळ्यासोबतच एक आणखी एक गौराई आहे जी तू भूमिकेत साकारते, ती म्हणजे कमळी.
हो, कमळी.
मला सांग तिच्याकडनं काय शिकते सध्या आणि तिच्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार?
कमळीबद्दल म्हणजे ती मला रोज नव्याने कळते, त्यामुळे एकसाथ मी तिच्याकडून काय शिकते असं सांगता येणार नाही. रोज रोज सीन करताना, प्रत्येक सीन करताना तिच्यातली जी सहनशीलता आहे, पण ती कशासाठी आहे, ती तिच्या स्वप्नांना, ती तिच्या स्वप्नांसाठी झटतीये, त्यासाठी ती तिची सहनशीलता आहे. सो ते खूप शिकण्यासारखं आहे की नुसतंच सहन करणं, अन्याय सहन करणं हा नाहीये का, त्याच्या मागचं कारण काय, की तिचं स्वप्न आहे की तिला शिकायचंय आणि तिच्या गावी जाऊन एक कॉलेज बांधायचंय, कारण गावी लवकर मुलींची लग्न केली जातात शिक्षणाची सोय नसल्यामुळे. सो हेच तिचं ध्येय आहे आणि त्यासाठीच ती सगळं करतीये. सो आधी मध्ये जे या सगळ्या गोष्टी येत आहेत, म्हणजे अनिका असो किंवा कामिनी असो किंवा मग ह्या सगळ्या त्रिशीची साथ असो किंवा अन्नपूर्णा आजींची साथ असो, हे सगळं ती करतेय फक्त आणि फक्त तिचं एकच ध्येय आहे की मला शिकायचंय आणि माझ्या गावी जाऊन कॉलेज बांधायचंय.
हो.
सो हे खूप मोठी गोष्ट आहे की मी खूप नेहमी म्हणते की मला जी पात्र मिळाली ती खूप प्रोत्साहित असतात आणि प्रोत्साहन देणारी असतात. मला बरेच जण भेटतात आता सिरियलच्या निमित्ताने मी जेव्हा बाहेर जाते की आम्हाला खूप आवडते तुझी सिरियल खूप.
हो.
त्याचं कारण ते सांगतात की ती इतकी स्ट्रॉंग आहे, आम्हाला कमळीसारखं व्हायचं, लहान लहान म्हणून आम्हाला कमळीसारखं व्हायचंय, आम्हाला तिच्यासारखंच, म्हणजे तिची जी जिद्द आहे त्याचाच मला वाटतंय ते इन्स्पायर करतं आणि तेच मलाही इन्स्पायर करतं.
हो.
खूप सिमिलॅरिटी आहे कमळीमध्ये आणि माझ्यामध्ये, विजयामध्ये असं मी म्हणेन, कारण की ती तिच्या स्वप्नासाठी तेवढ्याच जिद्दीने, तेवढ्याच लढा देते जितकाच विजया देते आणि ते पूर्ण करते ती हळूहळू.
येस. हो, आणि अशाच जिद्दीने आता विजया देखील तिची सगळी स्वप्न बाप्पाच्या आणि गौरीच्या कृपेने पूर्ण करणार आहे लवकरच आणि आम्हाला लवकरच ती सगळी स्वप्न कळतील.
Yes.
So thank you so much दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्हाला बोलवल्याबद्दल thank you.
Yes. Thank you so much.
Ganpati Bappa, Mangalmurti.
Morya, Morya.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.